घर नाही.
आता चिंता सोडा, गरजू भूमिहीन बेघरांना मिळणार माफक दरात स्वतःचं सुंदर घर, आपलं आपल्या हक्काचं. राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, आपलं लाडकं नेतृत्व माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून प्रस्तावित आहे एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प. गरजूंना हक्काचे छप्पर कमीत कमी परवडणाऱ्या किमतीत.
सुसज्ज 1500 घरांचा गृहप्रकल्प परळी शहरामध्ये.
ज्यांचं घर नाही, जे भाड्याच्या घरात राहतात, नवीन घर घेण्याची आर्थिक परिस्थिती नाही, कामगार, श्रमिक, शेतमजूर, विविध उद्योगांमधील मजूर, असंघटित क्षेत्रातील कामगार, रोजंदारीवर काम करणारे अशा अत्यंत गरजू आणि घरापासून वंचित राहणाऱ्या समाज घटकांसाठी आपल्या स्वतःच्या हक्काचं घर उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने माफक दरात घरकुल उपक्रम राबविण्यात येणार आहे. आनंदी घरकुल, आपल्या हक्काचं घर, अगदी परवडणाऱ्या किमतीत. दिनांक 5 जानेवारी ते 20 जानेवारी 2024 पर्यंत हे नोंदणी अभियान सुरू राहणार आहे. नोंदणीसाठी संपर्क लोकनेते गोपीनाथराव मुंडे नटराज रंगमंदिर प्रांगण, परळी वैजनाथ. अधिक माहितीसाठी संपर्क लाला खा पठाण 9975404017, प्राध्यापक राहुल जगतकर 9881437796, श्री महेश देशपांडे 9552174342. आणि प्रकल्प संयोजक आहेत बाजीराव भैया धर्माधिकारी, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा माजी नगराध्यक्ष नगर परिषद परळी वैजनाथ. माफक दरात घरकुल मिळवण्यासाठी आपल्या संपूर्ण माहितीसह नोंदणी अर्ज भरून द्यावा. नोंदणीकरिता अर्जदाराने दोघांचे पती व पत्नी यांच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत आणावी. तसेच अटी व शर्तीचे पालन करून या योजनेचा लाभ घ्यावा.
ये तेरा घर, ये मेरा घर, ये घर बहुत हसीन है, ये घर बहुत हसीन है.